नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
अस्मिता पाटील वय अठरा या विद्यार्थिनीने वसतिगृहात केली आत्महत्या. नाशिक येथील घटना. नाशिक येथील क का वाघ शिक्षण संस्थेच्या वसतिगृहात तंत्रनिकेतन महाविद्यालयात शिकणाऱ्या अस्मिता पाटील वय अठरा या विद्यार्थिनीने संस्थेच्या वसतिगृहात आत्महत्या केल्याचे शुक्रवारी उघडकीस आले. ही आत्महत्या नसून घातपात असल्याचा संशय तिच्या नातेवाईकांनी व्यक्त केला. त्यांच्या तक्रारीवरून वसतिगृह प्रमुख आणि संस्था प्रशासनाविरुद्ध आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याविषयी संदर्भात अखिल भारतीय मराठा महासंघ कसमादे नाशिक ग्रामीण नाशिक मालेगावच्या वतीनं तहसीलदार विशाल सोनवणे साहेब यांना निवेदन देण्यात आलं. पीडित विद्यार्थिनीला न्याय मिळावा तसेच या घटनेची चौकशी विशेष पोलीस अधिकाऱ्यांच्या वतीनं व्हावी, दोषी व्यक्तींना शिक्षा व्हावी अशी मागणी संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी उत्तर महाराष्ट्र सरचिटणीस अमोल निकम, जिल्हाध्यक्ष गिरीश बोरसे, किरण पाटील, संजय महाले, जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनचे महाराष्ट्र प्रदेश सचिव क्रांतिभाऊ पाटील, उत्तर महाराष्ट्र सचिव संदीप बोरसे, मंगेश निकम, कारभारी निकम, गणेश पाटील, मालेगाव शहराध्यक्ष राकेश भुसे, अनिल भुसे, अनिल निकम, दीपक पाटील, गुलाब निकम, रावसाहेब निकम, नितीन पाटील, रिक्की पाटील, दादाजी हिरे, करण भोसले, तुषार जगताप, पिंटूभाऊ पाटील, योगेश पवार, राकेश अहिरे, कपिल सोनीस, दिनेश महाले, यश आहिरे, राकेश आहिरे, अतुल कैचे, दिनेश नवरे, रोहित निकम, पवन हिरे, हर्षल आहिरे आदी पदाधिकारी उपस्थित होते. अस्मिता ही सटाणा येथील रहिवाशी होती. गणेश उत्सवानिमित्त सुट्टी असल्याने काही दिवस ती घरी गेली होती. गुरुवारी ती वसतिगृहात परतली. अन्य सहकारी विद्यार्थिनी गावी गेले असल्याने खोलीत ती एकटीच होती. अस्मिता रात्री भोजनासाठी आली नाही, तसेच सकाळी चहा नाश्त्यासाठीही न आल्याने मैत्रिणींनी खोलीचा दरवाजा वाजवून तिला उठवण्याचा प्रयत्न केला, परंतु आतून प्रतिसाद मिळू शकला नाही. यानंतर खोलीत पंख्याला गळफास घेतलेल्या अवस्थेत तिचा मृतदेह आढळून आला. कुटुंबियांनी वसतिगृहाच्या प्रमुख उमा हरक आणि संस्था प्रशासनाने मुलीला आत्महत्येस प्रवृत्त करून पुरावा नष्ट केल्याची तक्रार केली. यावरून हरक आणि संस्थेविरुद्ध आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अस्मिता ही सटाणा येथील सधन कुटुंबातील असून अभ्यासात अत्यंत हुशार होती. आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल ती उचलू शकत नसल्याचा विश्वास नातेवाईकांनी व्यक्त केला. तिचा घातपात करून आत्महत्येचा बनाव केला असण्याची शक्यता असून वसतिगृह प्रशासन काहीतरी लपवत आहे असा आरोप नातेवाईकांनी केला आहे. या प्रकरणी सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणीही करण्यात आली.
दरम्यान या घटनेची दखल महाराष्ट्र राज्य महिला आयोगाने घ्यावी व जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष व महाराष्ट्र प्रदेश सचिव कांतीभाऊ पाटील यांनी या संदर्भात वरिष्ठ पदाधिकारी यांना कळवलं असून या मुलीच्या नातेवाईक यांना योग्य तो न्याय मिळावा, नाहीतर संपूर्ण भारतभर पसरलेल्या जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर व मराठा महासंघाच्या वतीनं योग्य न्याय न मिळाल्यास पुढील निर्णय घेतला जाईल, असे कळवण्यात आलं आहे.
अ, अखिल भारतीय मराठा महासंघ कसमादे ग्रामीण मालेगावच्या वतीने आम्ही आज अ, मालेगावकर या ठिकाणी तहसीलदार साहेबांकडे अ, निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. दोन दिवसापूर्वी के के वाघ इंजिनिअरिंग कॉलेज येथे बागलांची सुकन्या कैलासवासी अस्मिता पाटील अ, यांच्या अ, जी घ दुर्दैवी अशी घटना घडली, याचा निषेध नोंदवत या ठिकाणी आम्ही अ, त्या मुलीला न्याय मिळावा या अपेक्षेने माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. ज्या वेळेला ती घटना घडलेली आहे तर तेथील शैक्षणिक प्रशासनाने त्यावेळेला काही गोष्टींचं बंधन न पाळत पालकांना आणि त्या परिवारातील लोकांना न बोलवा बोलवता काही गोष्टी त्या ठिकाणी परस्पर करून घेतल्या आणि त्या ठिकाणी संशयाची सुई आम्हाला या ठिकाणी दिसून आली की अ, शैक्षणिक प्रशासन काही गोष्टींना त्या ठिकाणी टाळत आहे. तर त्या अ, द्वितीय वर्ष इंजिनिअरिंगच्या या आमच्या लेकीला, बहिणीला न्याय मिळावा, अ, त्या सदर घटनेत जर कोणी दोषी असेल त्या घटनेतील दोषी पुढे यावे आणि त्यांना कठोरातली कठोर शिक्षा होऊन अ, ग्रामीण भागातल्या या लेकीला, जिचं भावी आयुष्य एक इंजिनियर म्हणून त्या ठिकाणी अ, साकार होणार होतं आणि कुठेतरी अर्ध्या रस्त्यात ती या ठिकाणी तिच्या स्वप्नांना भंगलेली आहे, तर तिला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही मालेगावकर या ठिकाणी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या आणि मालेगाव शहर ग्रामीणच्या वतीने तहसीलदार साहेबांकडे न्यायाची भूमिका देऊन आज रोजी निवेदन दिलंय. साहेब ते वरिष्ठ स्तरावर देऊन त्या ठिकाणी सखोल अशी चौकशी वरिष्ठांमार्फत करतील ही अपेक्षा या ठिकाणी करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी शरद बच्छाव, मालेगाव, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.